बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये काही बदल झाले पाहिजेत आणि तेही आपल्याला कॉन्फिडंट फील करणारे. तर हेच बदल काय करायचे आहेत साडीच्या बाबतीत, केसांच्या बाबतीत, ज्वेलरीच्या बाबतीत, हा सर्व व्हिडिओ हा इतका इंटरेस्टिंग होणार आहे आणि एका नाटकाद्वारे मी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छोटासा प्रयत्न आहे, तुमच्या एका लाईकमुळे माझा प्रयत्न मला म्हणजे पुढचा व्हिडिओ आणण्यासाठी मदत करणार आहे. तर एक लाईक तर केलंच पाहिजे आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चला वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करू.
कसली भारी दिसते नाही आणि राहणीमान काय भारी आहे. काय हो ताई, काय पाहताय? काही नाही, काही नाही. अहो बोला की, काय नाही, काही नाही, काही नाही. अहो बोला हो. काही नाही हो, तुम्ही किती छान दिसता, किती छान राहणीमान आहे तुमचं. मला तेवढं लक्षातच येत नाही बघा राहायला कसं राहावं ते. एवढंच ना, मी आहे ना, मी शिकवते तुम्हाला. तरी पण हो तुम्ही भारीच दिसता. अहो चला मी शिकवते, काय टेन्शन घेता. खरंच मी भारी दिसणार? होय हो, तुम्हालाच मी भारी करून दाखवते, चला.
आता साड्यांच्या मिऱ्यापासून आपण सुरुवात करू. ह्या बघा तुम्ही कशा अशा खोसल्या आहे, अजिबात तशा खोसायच्या नाहीत, कितीही घाई असली तरी. आपल्या साडीचा उजव्या साईडचा जो फॅब्रिक येतो तर तो घ्यायचा आणि घट्ट असा ताणून ओढून तिथे छान अशी एक सेफ्टी पिन लावून टाकायची, जेणेकरून आपलं जे बॉडी शेप आहे व्यवस्थित दिसेल. आता घेतला आपण डाव्या साईडचा जो फॅब्रिक आहे साडींचा, जो आपण मिऱ्या घालतो त्याच एकदम अशा जवळून स्टार्ट करायच्या नाहीत, थोडंसं फॅब्रिक सोडायचं आणि व्हिडिओत दिसते त्याप्रमाणे आपल्याला साड्यांच्या मिऱ्या तयार करायच्या आहे. आणि ह्या मिऱ्या तयार झाल्याच्या नंतर एकदा परत त्यांना फिनिशिंग द्यायची आहे. हातानेच एकावरती एक, एकावरती एक अशा लावून घ्यायच्या आणि जिथे दाखवल्या आहे तिथेच खोसून टाकायच्या. खोसल्याच्या नंतर जे आता परत एकदा फिनिशिंग टच आपल्या साडीला द्यायलाच पाहिजे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, परत मिऱ्या बघायच्या आपल्या साडीच्या, सर्व एका ठिकाणी व्यवस्थित एकावरती एक, एकावरती एक अशा लावून घ्यायच्या आहे. आणि साडी पिन लावायला अजिबात विसरायची नाही. म्हणजे आपण कुठंही गेलं, उठू बसू किंवा कोणतं काम करू, कोणत्याही ठिकाणी असलं तर आपली साडी अजिबात हलणार नाही, आपल्या साड्यांच्या मिऱ्या व्यवस्थित राहतील आणि आपण प्रेझेंटेबल एकदम सुंदर दिसू. तर जिथे दाखवते मी त्याचप्रमाणे त्याच ठिकाणी मिऱ्यांसोबत साडीचा खालचा फॅब्रिक पण आला पाहिजे, जेणेकरून आपली साडीची पिन अशी व्यवस्थित दिसते आणि पोट असं फुगीरसुद्धा पोटाच्या तिथे फुगीर दिसत नाही. आता हे झालं खालची बाजू. आता वरचा पदराचा भाग जो की नेहमीच आपण कामापेक्षा जास्त मोठा सोडून देतो, त्यामुळे आपण जास्त वयस्कर दिसतो.
तर ते सुद्धा आपल्याला फक्त तिथं चेंज काय करायचं आहे, जी बॉर्डर आपण सोडतो तर ती बॉर्डर थोडीशी छोटी घ्यायची, जेणेकरून आपण थोडंसं बारीक दिसायला, स्लिम दिसायला मदत होते. आता हा झाला साडीचा प्रश्न. आता बांगड्या. आता ही लाल कलरची बांगडी बघ तू कशी ओल्ड फॅशन घातलेली आहे. ह्या बांगड्या अगोदर चालायच्या, आता बघ असे माझ्या हातात जी बांगडी दिसते त्या प्रकारच्या सुंदर अशा बांगड्या असतात, मेटलच्या असतात, फुटायचं टेन्शन नाही आणि त्यावरचं फिनिशिंगसुद्धा निघत नाही, इतक्या स्ट्रॉंग आणि छान क्वालिटीच्या असतात. कानातले बघ, कानातले आता आपण मोत्याचे घालतोय, कारण सगळीकडंच हे सोन्याचे दागिने घालण्याची गरज अजिबात नसती आहे म्हणून सोनं घालत बसायचं हे म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. आता आपल्या साड्यांचे कलर कसे निघाले बघ, वेब्रंट कलर असे निघाले, छान असे कलर निघाले. प्रत्येक साडीवरती गोल्ड मॅचच होतं किंवा सोनं जातच असं नाही. आता हे आपल्याला सगळं बाजूला काढून ठेवायचं. मग पोळ्याचा बैल सजल्यासारखं आपण पूर्ण सोनं घालूनच घेतो अंगावरती, अजिबात तसं करायचं नाही. आता आपण आज पूर्ण मोत्यांचा सेट करणार आहोत. कानामध्ये पण मोतीच घातलेले आहेत, आपण गळ्यामध्ये पण मोती घालायचे. आपल्याला स्टँडर्ड लुक पण येतो, चोरांची भीतीही वाटत नाही. खूप सोप्या गोष्टी असतात, फक्त स्वतःला थोडं अपडेट करत जा. इथे आता डोळ्यांमध्ये काय आपल्याला फार काय I makeup करत बसायची गरज नाही. येत नसल्यानं नीट आपलं साधं सोपं काजळ लावायचं. लहानपणापासून आपली आई घालतच होती की का डोळ्यामध्ये आपल्याला काजळ, सेम त्याचप्रमाणे काजळ घालायचं, वरती पण लावायचं, खालच्या पापण्यांना लावायचं आणि वरच्याही पापण्यांना लावायचं, जेणेकरून आपले डोळे असे छान आकर्षक दिसतात. आणि आता आपल्याला लायनर लावायला येत नाही अजिबात, अजिबात घाबरायचं नाही. आपल्याकडे जी लिप लायनर असते किंवा मग काजळ जरी लावलं तरीही चालतं, फक्त डोळ्यांच्या पापण्यांच्या वरती असं फिरवायचं, जेणेकरून आपले डोळे असे सुंदर आकर्षक दिसतात. आणि असा त्याच्यावरती बोट फिरवल्याच्या नंतर असं स्मोकी आईजसारखं फील होतं. तर ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फक्त तू फॉलो कर आणि स्वतःला थोडंसं अपडेट कर, झालं. स्वतःचा कॉन्फिडन्स तर वाढतोच वाढतो. चार बायकासुद्धा आपल्याला विचारतात हे कसं केलं किंवा हे कसं वापरायचं, मग स्वतःला पण स्वतःचा जरा अभिमान वाटतोच की नाही. आता हे बघ, ही लिपस्टिक शेड माझी तर वापरून वापरून संपत आली आहे. हा शेड पण मला खूप आवडतो, कारण हा एकदम आपल्या ओठांच्या कलरसारखा शेड असतो, लावल्यासारखं अजिबात जाणवत नाही. नाहीतर आपल्याला गावाकडे वगैरे गेल्याच्या नंतर कसे नाव ठेवतात, काय लिपस्टिक लाल लावली होती किंवा काय भडक कलर लावले होते. त्याच्यामुळं असे न्यूड कलर घ्यायचे आपण लिपस्टिकचे. मस्कारा लावायला विसरायचं नाही. पापण्या आपल्या सुंदर लांब लांब असले तर डोळे आपले मोरासारखे छान दिसतात, हिरणीसारखे. आणि केस आता गळून गळून पार शेपटी झाली तरी पण तू काय त्या केसांना कापायला काही जात नाहीस. अगं त्यांना थोडासा शेप दे, थोडंसं ट्रिम कर, बघ किती सुंदर केस दिसताय आता. थोडंसं शेप दिल्यामुळे केस सगळ्यांचेच गळत आहेत. आजकाल कुणालाच केस एवढे भरमसाठ कमरेच्या खाली राहिले नाहीत, उगं बोटावर मोजण्या इतक्या बाया आहेत. तर त्यांच्यासाठी त्यांच्याकडे बघून आपले केस आता खराबच झालेत हे मानून घेण्यापेक्षा जे आहे त्याच्यामध्येच छान सुंदर बनवण्याचा प्रयत्न करायचा. उगाच ती शेपटी मिरवण्यात काही अर्थ नाही. आता कसं वाटतंय? खरंच ना ताई, भारीच दिसते मी, मलाच ओळखायला येत नाही. पण काय हो ताई, योगायोगाने इथे भेट झाली, आता यानंतर कुठे भेट होणार? अगं टेन्शन घेऊ नकोस, माझं यूट्यूबवरती चॅनल आहे Priya musale Mundhe, तिथे माझे व्लॉग्स असतात, रेसिपीज असतात, मेकअपविषयी असतात, फॅशनविषयी असतात. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्त्रियांना कशा कशाची गरज पडते प्रत्येक विषयाचा व्हिडिओ असतो. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नको, फक्त तू चॅनलला सबस्क्राईब कर आणि मला तिथे भेटत राहा. आहे की नाही सोपं? तर आणि आजचा हा माझा छोटासा प्रयत्न व्हिडिओद्वारे मी मांडला, तोही कसा वाटला कमेंटमध्ये सांग.
व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि थोडाही हेल्पफुल जर वाटला असेल व्हिडिओ तर एक तरी कमेंट करून जा आणि लाईक करून जा आणि सबस्क्राईब आणखीनही केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडणार आहे तेही मला सांगा. आणि या पाठीमागे भरपूर मी मेकअपचे डिटेलमध्ये व्हिडिओज दिलेले आहेत, तर तेही जर पाहिले नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा आणि त्यापासून तुम्हाला भरपूर हेल्प होणार आहे हे नक्कीच सांगू शकते. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.